नमस्कार मित्रांनो मित्रांनो लग्नानंतर होईलच की प्रेम मालिकेच्या येणाऱ्या पुढील प्रोमोमध्ये दाखवलं आहे की आता मात्र घरामध्ये सत्यनारायणाची पूजा झाल्यानंतर आहे ते मधुचंद्राचा दिवस येतो आणि म्हणजेच मधुचंद्राची रात्र येते आणि त्याचवेळी मात्र सगळीकडे रूममध्ये डेकोरेशन केलेले असतं. अगोदरच रम्या जे आहे मित्रांनो अगोदरच डेकोरेशन करून ठेवते. या ठिकाणी जे आहे ते जीवा आणि नंदिनीची रूम तिने सजवून ठेवलेली असते. मित्रांनो प्रोमोमध्ये पाहायला भेटते की आता जाणून बुजून सगळे काही तयारी केल्यानंतर आता मात्र इकडे जीवा घरीच आलेला असतो. जीवा पुन्हा एकदा खूप दारू पिऊन येतो मित्रांनो आणि जो तो इतका दारू पिलेला असतो की त्या नशेमध्ये त्याला समजत नाही की काव्य आहे की नंदिनी. मित्रांनो नंदिनीलाच तो जवळ घेण्याचा प्रयत्न करत असतो आणि त्याला असं वाटत असतं की ती काव्याच आहे. मित्रांनो येणारा भाग असा काहीसा असणार आहे, त्यामध्ये आपल्याला काव्य जी आहे ती भरपूर रडताना देखील पाहायला भेटणार आहे, कारण काव्याला हे लग्न बिलकुलही मान्य नसतं. अजूनही ती काही ना काही लग्न तोडण्यासाठी करतच असते. तर मित्रांनो इकडे मात्र जीवा खूप दारू पिलेला असतो. तर येणाऱ्या पुढील भागांमध्ये असे काहीसे सीन तुम्हाला दाखवण्यात येणार आहेत. तर या पुढील भागांच्या अशाच अपडेट करता मित्रांनो तुम्ही नक्की चॅनलला सबस्क्राईबही करून घ्या. धन्यवाद.